अहिल्यानगर मंगलगेट येथील संत कोंडीमामा चौकात अजिंक्य तरुण मंडळ, हिंदू काशी कापडी समाज युवा प्रतिष्ठान आणि भिंगारे परिवाराच्या वतीनं श्री हनुमान चालीसा पाठ व भजन संध्याचा भक्तिमय कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आपल्या नगरचे लाडके आमदार श्री संग्राम भैया जगताप यांचे वडील माजी आमदार श्री अरुण काका जगताप साहेब यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी व त्यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी श्री हनुमानाच्या चरणी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. कार्यक्रमाला मंडळाचे अध्यक्ष श्री प्रमोद भैयालाल भिंगारे, माजी नगरसेवक श्री श्री सुनील भिंगारे तसेच सदस्य गणेश भिंगारे, शशिकांत सोनवणे, चंद्रकांत भिंगारे, अनिल भिंगारे, चारुदत्त भिंगारे, ओम भिंगारे, निखिल भिंगारे, यश भिंगारे, पुरुषोत्तम भिंगारे, अंश भिंगारे, मयूर मैड, कृष्णा कुंदुरकर, बाल जोशी व अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्वांनी एकमेकांचे आभार मानले व अशाच भक्तिपूर्ण उपक्रमांद्वारे सामाजिक ऐक्य वाढवण्याचा संकल्प करण्यात आला. प्रतिनिधी आयनुल शेख, नगर.
आज रोजी मंगलगेट कोंडीमामा चौकात हनुमान चालिसाचा कार्यक्रम आयोजन केलं आहे. तरी कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहून शोभा वाढवली व आमचे आमदार अरुण काका जगताप यांच्या आजार असल्यामुळे यांनी बरे व्हावा म्हणून प्रार्थना बजरंगबली चरणी प्रार्थना केली.
आज या ठिकाणी मंगलगेट मित्र मंडळाच्या वतीने हनुमान चालिसाचा कार्यक्रम ठेवला होता. आज कार्यक्रम शांततेत व्यवस्थित झालेला आहे. आम्ही आमचे नगरचे आमदार संग्राम भैया जगताप यांचे पिताश्री अरुण काका, माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या तब्येतीसाठी देवापाशी प्रार्थना करतो की त्यांची लवकरात लवकर तब्येत बरी व्हावी अशी आम्ही हनुमान चालिसाच्या प्रार्थना केली.
आज मंगलगेट या ठिकाणी अजिंक्य युवा प्रतिष्ठान तसेच काशी कापडी समाजातर्फे हनुमान चालिसाचं पाठचं आयोजन करण्यात आलं होतं दरवर्षीप्रमाणे. तरी यावर्षी आपल्या नगरचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांचे पिताश्री सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री अरुण काका जगताप यांची प्रकृती थोडी बरी नाही, रुबी हॉस्पिटलमध्ये ते ऍडमिट आहे. आता प्रकृती स्टेबल आहे. तरी या हनुमान चालिसाच्या निमित्ताने सर्व समाजाच्या वतीने, सर्व अरुण काका जगताप मित्र मंडळाच्या वतीने, त्यांच्या चाहत्यांच्या वतीने बजरंगबली चरणी प्रार्थना करण्यात आली का त्यांची प्रकृती लवकरात लवकर सुधार व्हावा आणि पुन्हा पहिल्यासारखे ते समाजसेवेसाठी आणि आपल्या लोकांमध्ये जोमाने कामाला लागावे. हे सर्वांनी प्रभू श्रीरामचंद्र चंद्राच्या पायथ्याशी आणि बजरंगबलींच्या चरणी विनंती केली.